नमस्कार मित्रांनो, बडे उद्योगपती, व्यावसायिक यांनी देशातील बँकांकडून प्रचंड मोठ्या रकमांचं कर्ज घ्यायचं, नंतर त्या कर्जाची परतफेड करायची नाही आणि देशाबाहेर पलायन करून आरामात आलिशान आयुष्य जगायचं. भारतीय तपास यंत्रणा त्यांच्या प्रत्यर्पणासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहे, मात्र त्यांना यश येत नाहीये. अशा फरार आर्थिक गुन्हेगारांची अनेक प्रकरणं अलीकडच्या काळात देशासमोर आली आहेत. मेहुल चोक्सीच्या ताज्या अटकेमुळे हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे आणि तो विषय खूपच रंगला आहे. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सी याला केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे सीबीआयच्या विनंतीवरून बेल्जियममध्ये अटक करण्यात आली. ऑल इंडिया रेडिओनं एक्स या सोशल मीडियावर ही माहिती दिली आहे. हिरे व्यापारी मेहुल चोक्सी आणि त्याचा भाचा नीरव मोदी या दोघांवर पंजाब नॅशनल बँकेच्या हजारो कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. अशाच प्रकारे घोटाळे किंवा फसवणूक केल्याचा आरोप असलेल्या लोकांच्या यादीत आणखी काही व्यावसायिक आहेत. वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये ते तपास यंत्रणांना हवे आहेत, मात्र ते भारतातून फरार झाले आहेत. भारतीय तपास यंत्रणा या व्यावसायिकांच्या प्रत्यर्पणाची वाट पाहत आहेत. तर मग मित्रांनो, ही जी लिस्ट आहे याच्यामध्ये फक्त मेहुल चोक्सीचं नाव नाही, असे भरपूर काही उद्योगपती हे तेही या लिस्टमध्ये येतात. तर या यादीत पहिलं नाव आहे ते मेहुल चोक्सीचं. पंजाब नॅशनल बँक, ज्याला आपण PNB असं म्हणतो, यात हजारो कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं 2018च्या सुरुवातीस समोर आलं. त्यावेळी पंजाब नॅशनल बँकेनं मेहुल चोक्सी, नीरव मोदीसह इतर काही जणांविरोधात तक्रार नोंदवली होती. बँकेनं दावा केला होता की या सर्व आरोपींना बँकेच्या अधिकाऱ्यांबरोबर हातमिळवणी करून कट केला आणि बँकेचं आर्थिक नुकसान केलं. तर या यादीत दुसरं नाव येतं ते नीरव मोदीचं. पंजाब नॅशनल बँकेत झालेल्या हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्यात नीरव मोदी हा देखील एक आरोपी होता. जानेवारी 2018 मध्ये नीरव मोदीनं भारतातून पलायन केलं होतं. 19 मार्च 2019 ला नीरव मोदीला लंडनमधील होल्बर्न मेट्रो बँक शाखेतून अटक करण्यात आली होती. नीरव मोदी तिथे खातं उघडण्यास गेला होता. मे 2020 मध्ये लंडनच्या वेस्टमिन्स्टर मॅजिस्ट्रेट कोर्टात नीरव मोदीच्या प्रत्यर्पणाचा खटला सुरू होता. नीरव मोदीचं जे कुटुंब आहे हे गेल्या अनेक पिढ्यांपासून हिऱ्यांच्या व्यापारात आहे. मेहुल चोक्सी गीतांजली समूह या रिटेल ज्वेलरी कंपनीचा प्रमुख होता. नीरव मोदीनं मेहुल चोक्सी बरोबर जवळपास 10 वर्ष व्यवसाय केला. त्यानंतर नीरव मोदीनं भारतात फाय स्टार डायमंड नावानं एक कंपनी सुरू केली होती. या यादीत तिसरं नाव येतं ते विजय माल्याचं. भारत सरकारचा दावा आहे की किंगफिशर कंपनीचा मालक विजय माल्या याच्यावर भारतीय बँकांचं 9,000 कोटी रुपयाहून अधिक रकमेचं कर्ज आहे. विजय माल्यावर आरोप आहे की त्यानं त्याच्या किंगफिशर एअरलाइन्स या कंपनीसाठी बँकांकडून मोठ्या रकमेचं कर्ज घेतलं आणि त्या कर्जाची परतफेड न करताच तो परदेशात पळून गेला. किंगफिशर एअरलाइन्स आर्थिक स्थिती डबघाईला आल्यामुळे ती कंपनी बंद पडली.
मार्च 2016 मध्ये विजय माल्यानं ब्रिटनमध्ये पलायन केलं. तेव्हापासून तो लंडनमध्येच राहतो. विजय माल्याचं भारतात प्रत्यर्पण करण्यासाठी भारतीय तपास यंत्रणा ब्रिटनच्या न्यायालयात कायदेशीर लढाई लढत आहे. 1992 मध्ये भारत आणि ब्रिटनमध्ये प्रत्यर्पण करार झाला होता. मात्र हा करार झाल्यापासून फक्त एकाच व्यक्तीचं प्रत्यर्पण आतापर्यंत झालंय. या यादीत चौथं नाव येतं ते ललित मोदीचं. ललित मोदी हा इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPLचा माजी प्रमुख आहे. त्यानं देखील भारतातून पलायन केला असून तो 2010 पासून ब्रिटनमध्ये वास्तव्यास आहे. IPLच्या प्रमुखपदी असताना लिलाव प्रक्रियेत कथितरित्या घोटाळा केल्याचा आरोप ललित मोदीवर आहे. आता ललित मोदीनं हे आरोपही नेहमीच नाकारले आहेत. दरम्यान त्याचं भारतात प्रत्यर्पण करण्याचे अनेक प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. 2008 मध्ये IPLची स्थापना करण्यात आली. त्यात ललित मोदीची भूमिका ही खूप महत्वाची होती. आता IPL अब्जावधी डॉलरची उलाढाल होणारी स्पर्धा बनली आहे. 2010 मध्ये IPLच्या दोन फ्रँचायझी टीमच्या लिलाव प्रक्रियेदरम्यान घोटाळा केल्याचा मुख्य आरोप ललित मोदी विरोधात आहे. त्याचबरोबर परवानगीशिवाय IPLचे प्रसारण आणि इंटरनेट अधिकार विकल्याचाही आरोप ललित मोदीवर झाला होता. 2013 मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजे BCCIनं ललित मोदींवर क्रिकेटशी संबंधित गोष्टींवर सहभाग घेण्यास कायमस्वरूपी बंदी घातली. या यादीत पाचवं नाव आहे ते नितीन संदेसरा याचं. नितीन संदेसरा हा गुजरातमधील एक मोठा व्यावसायिक आहे. तो स्टर्लिंग बायोटेकचा मालक आहे. 5700 कोटींचा बँक फ्रॉड आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तो मुख्य आरोपी आहे. नितीन संदेसराला फरार अति गुन्हेगार म्हणून घोषित करण्यात आला आहे. या प्रकरणात हितेंद्र धीरूभाई पटेल, दीप्ती संदेसरा आणि चेतन संदेसरा यांच्यावर देखील आरोप आहे. तर 2017 मध्ये या प्रकरणात दोन तपास यंत्रणांनी तपासाची सुरुवात केली आणि तपासाच्या सुरुवातीच्या काही दिवस आधी संदेसरा कुटुंब भारतातून दुबई मार्गे पलायन करून नायजेरियात बसलं. तेव्हापासून संदेसरा कुटुंबानं नायजेरिया आणि अल्बेनिया अशा या दोन देशांचं नागरिकत्व घेतलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण असे 5 व्यक्ती बघितले आहे ज्यांनी बँक फ्रॉड किंवा मनी लॉन्ड्रिंग या प्रकरणात ते आरोपी आहेत आणि त्यांनी भारत सोडून दुसऱ्या देशात पलायन केलंय. तर मित्रांनो, एकीकडे माझा शेतकरी रात्रंदिवस राबतोय, उन्हातान्हात तो घाम गाळतोय, त्याच्या शेतीमालाला भाव नाही. तो जेवढे शेतीत पैसे टाकतोय तेवढे सुद्धा पैसे तो शेतीतून काढू शकत नाही. आणि दुसरीकडे असे मोठमोठे बिझनेसमॅन बँक फ्रॉड करून, मनी लॉन्ड्रिंग करून परदेशात पलायन करतात आणि तिथं आलिशान जे जीवन आहे, आलिशान लाईफ जगतात. तर सरकारने अशा लोकांचं प्रत्यर्पण करावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. मित्रांनो, तुमचे याविषयी काय ओपिनियन्स आहे ते तुम्ही कमेंट करून देऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.